nashikच्या काठेगल्ली परिसरात अनधिकृत दर्गा हटविण्याची गेल्या अनेक वर्षांची मागणी होती. गेल्या महिन्यात काही हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनेही केली होती. वक्फ बोर्ड उच्च न्यायालयात या संदर्भात सुनावणी झाली. उच्च न्यायालयाने दर्गा ट्रस्टला पंधरा दिवसांच्या आत दर्गा काढण्याबाबत नोटीस बजावली होती. यावेळी झालेल्या दगडफेकीत एकवीस पोलीस अधिकारी व कर्मचारी जखमी झाले असून तीन पोलीस वाहनांचे नुकसान झाले आहे. यावेळी nashik मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाचे अधिकारी, चार जेसीबी, सहा ट्रक, दोन डंपर व सुमारे पन्नास कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. परिस्थिती नियंत्रणात राहण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, नितीन जाधव, पद्मेजा बढे व शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणी पंधरा जणांना ताब्यात घेतले असून सत्तावन्न संशयितांच्या मोटारसायकली देखील ताब्यात घेतल्या आहे. परिसरातील काही गाड्यांचे देखील या दगडफेकीत नुकसान झाले आहे.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण वीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती गुन्हे दाखल करण्यात आले सर? क्या हुआ था वाकया, क्या हुआ?
Dainik Bhramar, Nashik.